नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व 2.5 कोटी धनगर बांधव आणि 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांच्या भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे 18 तारखेपासून बेमुदत आज चौथा दिवस काळी दीपावली करत आहेत. याचं एकच कारण, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा या हरामखोरांनी माझ्या लाडके भाऊ लाडक्या बहिणींना शब्द दिला, 11 महिने प्रशिक्षण दिलं, कायम प्रमाण नोकरी देण्याचं आश्वासन दिलं आणि आज घरचा रस्ता दाखवला. देवेंद्र फडणवीस यांनी 2014 साली तसेच नरेंद्र मोदी यांनी धनगर समाजाला खोटं आश्वासन दिलं आणि सांगितलं पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. परंतु या हरामखोरांचे 3 वर्षापासून, 3 पंचवार्षिकपासून सत्ता असून राज्यात आणि केंद्रात 2014पासून तर आजपर्यंत अखंड सत्ता आहे, तरीसुद्धा धनगर समाजाला आरक्षणाचं पानसुद्धा हलवलं नाही. त्याच्यामुळे आमच्या मुलांचं शिक्षण, नोकरी आणि सामाजिक राजकीय प्रत्येक गोष्टीमध्ये आम्हाला आरक्षणापासून वंचित राहावं लागत आहे. जे आमचं घर 36 क्रमांकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेलं आरक्षण, देशातल्या बाहेर राज्यामध्ये जे आरक्षण धनगर समाजाला STमध्ये मिळतं आणि तेच महाराष्ट्राला सुद्धा मिळावं. भारतीय राज्यघटनेच्या कलम 14, 15, 4, 16, 4, 19 ABG, कलम क्रमांक 21, 23, 21A या कलमांच्या आधारावर तसेच आंतरराष्ट्रीय UDAR 1948 या कलमांच्या आधारावर धनगर समाजाला ST आरक्षण मिळू शकतं आणि महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 23, 24, 39, 41, 43, 46, 51 AJ आंतरराष्ट्रीय UDAR 1948 या UDARच्या माध्यमातून प्रशिक्षणार्थ्यांना नोकरी मिळू शकते. तसेच मी 16 दिवस अन्नत्याग बलिदान देऊन, तसेच आज 4 दिवस आणि आनंदखेडाला 3 दिवस असे 7 दिवस धरणे आंदोलन एवढं बलिदान देऊन अन्नत्याग उपोषण करून जर राज्याचे आणि केंद्राचे शासन आमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर त्यांचा पहिले जाहीर निषेध करतो आणि तसेच समाज बांधवांनी सुद्धा लक्ष द्यावं आणि प्रशिक्षणार्थ्यांनी सुद्धा लक्ष द्यावं. ही काळी दीपावली ही तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी अभिलाल देवरे करत आहे. म्हणून दीपावली येत राहील, जात राहील, परंतु रोजगार एकदाचा गेला तर तो रोजगार आयुष्यात मिळणार नाही. या गोष्टीचा सुद्धा प्रशिक्षणार्थ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रातील माझ्या धनगर बांधवांना सुद्धा माझा एकच प्रश्न आहे की आपल्या घरामध्ये 12वीचा जरी विद्यार्थी असला आणि त्याला जर एखाद्या चांगल्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं असेल तर आपल्यापेक्षा आदिवासी बांधवांना 5-10% जरी कमी मार्क असले तरी पहिले त्यांचा नंबर लागतो. त्याच्यामुळे आपला मुलगा हताश होतो, निराश होतो, आत्महत्या करतो आणि याला सर्वस्व कारणसुद्धा आपण आहोत, कारण आपण घर सोडत नाही. आज अभिलाल देवरे 4 दिवसापासून तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी आंदोलन करत आहे, काळी दीपावली करत आहे आणि तुम्ही गोड दीपावली करून आयुष्यात सुखी राहणार नाही. तुम्हाला जरी लढायचं असेल, कारण जो माणूस अन्याय करतो त्याच्यापेक्षा अन्याय सहन करणारा पापी असतो, म्हणून पापचा वाटा घेऊ नका. तुमच्या 3 पिढीचा भविष्य जर तुम्हाला उज्ज्वल करायचं असेल तर माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा आधार घेऊन अभिलाल देवरेंना साथ द्यावी, एवढंच बोलतो. आणि माझं अखंड आंदोलन चालू राहील जोपर्यंत मला न्याय मिळत नाही, धनगर बांधवांना प्रमाणपत्र मिळत नाही आणि रोजगार मिळत नाही. कारण मी स्वतः 11 महिने 334 दिवस काम केलेलं आहे. वर्ग शिक्षक म्हणून कॅटलॉगवरती माझी नोंद आहे आणि मला 100% कामगार कायदा, स्वातंत्र्याचा कायदा लागू होतो, मानवाधिकार लागू होतो आणि 100% नोकरी मिळेलच, मिळूनच ते कोर्टाच्या माध्यमातून तरी मिळेल. परंतु धनगर बांधवांना मला सांगायचं आहे की आपल्या मुलांच्या भविष्यासाठी तरी आपण अभिलाल देवरेला साथ द्यावी आणि परत शासनाने दुर्लक्ष केलं तर मी त्यांचा जाहीर निषेध करतो. व्हॉट्सअप कंपनीने माझा 88 88 94 62 54 हा नंबर लॉक केलेला आहे. त्यांनासुद्धा मला एकच म्हणायचं आहे की मी 1,25,500पेक्षा जास्त गोरगरीब रुग्णांची सेवा केली. आज तो नंबर लॉक असल्याकारणामुळे जर माझ्याशी लोकांचा संपर्क होत नसेल आणि एखाद्याचा जीव गेला, याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र शासन, केंद्र शासन आणि व्हॉट्सअप कंपनी राहील. म्हणून तात्काळ तो 88 88 94 62 54चा नंबर माझा चालू करावा, अन्यथा मी शासनाचा निषेध करतो. माझं आंदोलन अखंड चालू राहील अशी गवाही देतो आणि तस थांबतो.